श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, सतरा सप्टेंबरपासून पितृपक्ष चालू झालेला आहे. तर या पितृपक्षामध्ये आपण काही नियम पाळायचे असतात. तर हे नियम पाळले तर पितृ आपल्यावर संतुष्ट होतात आणि त्यांचा कृपाशीर्वाद देखील आपल्यावर राहतो. तर बघा, या पितृपक्षामध्ये आपण चुकूनही काही गोष्टी करू नयेत. या जर आपण त्या गोष्टी केल्या तर आपल्यावर पितृ नाराज होतात आणि आपल्याला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. आणि त्याचबरोबर बघा, जर पितृ आपल्यावर नाराज असतील किंवा पितृदोषाचा आपल्याला त्रास होत असेल तर अनेक समस्यांना आपल्याला तोंड द्यावे लागते. आपल्या घरामध्ये सतत भांडणे कटकटी होत राहतात, घरात पैशाच्या अडचणी निर्माण होतात, त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीला सतत आजारपण राहते. तर बघा, अशा प्रकारचे अनेक समस्यांना आपल्याला तोंड द्यावे लागते. तर या पितृपक्षामध्ये आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्ष हा पूर्वजांना स्मरण आणि श्रद्धांजली अर्पण करण्याचा अत्यंत पवित्र काळ मानला जातो. या काळात पितरांच्या शांतीसाठी काही खास नियम आणि परंपरा पाळल्या जातात. पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवणे अत्यंत महत्त्वाचे असते, जेणेकरून पितरांना प्रसन्न करून त्यांचे आशीर्वाद आपण मिळवू शकतात आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांतीसुद्धा नांदते. तर यावर्षी पितृपक्ष हा दोन हजार चोवीसमध्ये मंगळवार सतरा सप्टेंबरपासून सुरू होत आहे आणि दोन ऑक्टोबर रोजी हा संपणार आहे. तर अशा वेळी आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी विशेष प्रार्थना आणि विधी केल्या जातात. पितृपक्षाच्या काळात आपल्याला चुकूनही काही गोष्टी करायच्या नसतात. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या आपण पाहू. तर बघा, पि पितृपक्षामध्ये मांसाहार आणि मद्यसेवन चुकूनही करू नये, कारण बघा, या गोष्टी या पितृपक्षाच्या काळात निषिद्ध मानल्या जातात. या पितृपक्षाच्या काळामध्ये जर आपण मांस आणि मद्य सेवन केले तर आपल्या पितरांना त्रास होतो आणि त्यांना रागसुद्धा येतो. याशिवाय जीवनात अनेक समस्यांना आपल्याला तोंड द्यावे लागते. म्हणूनच बघा, या पितृपंधरवड्यामध्ये किंवा या पितृपक्षामध्ये आपण चुकूनही आपल्या घरामध्ये मांस किंवा तामसिक पदार्थांचे सेवन आपण करू नये. त्याचबरोबर बघा, या पितृपक्षामध्ये पुरुषांनी हे लक्षात ठेवायचे आहे की त्यांनी यामध या पितृपक्षामध्ये चुकूनही मद्य सेवन करू नये, यामुळे पितृ आपल्यावर नाराज होतात. तसेच बघा, या पितृपक्षात लोकांनी लाल रंगाचे कपडे घालणे टाळावे. लाल रंग हा क्रोधाचे प्रतीक मानला जातो आणि पूर्वजांना क्रोधित करू शकतो. म्हणूनच बघा, शक्यतो या पितृपक्षामध्ये आपण चुकूनही भडक किंवा लाल रंगाचे कपडे घालू नये, कारण पितृ हे आपल्यावर नाराज होत असतात आणि पितृ जर आपल्यावर नाराज झाले तर आपल्याला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. त्याचबरोबर बघा, या पितृपक्षामध्ये क्रोध आणि हिंसा टाळावी, शांत राहून सर्वांशी प्रेमाने वागावे. तर बघा, अशा प्रकारे जर आपण या पितृपक्षामध्ये संयमाने वागलो तर पितृ आपल्यावर संतुष्ट होतात आणि पितृ जर आपल्यावर संतुष्ट राहिले तर आपल्या घरामध्ये सुगा सुद्धा सुख, शांती आणि समृद्धी येते. तर पितृपक्ष हा आपल्या पितरांसाठी समर्पित असतो. या पितृपक्षामध्ये पितृ हे आपल्या पृथ्वीवर वास करत असतात आणि आपल्या घरामध्ये सुद्धा सूक्ष्म रूपाने ते वास करत असतात. म्हणूनच आपल्या घरामध्ये सुद्धा आपण संयमाने वागले पाहिजे. आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे काम, क्रोध आणि आपल्या घरामध्ये भांडणे, कलह हे झाले नाही पाहिजेत. या अशा प्रकारे आपण आपले वर्तन ठेवायचे आहे. त्याचबरोबर बघा, या पितृपक्षामध्ये कुठल्याही प्रकारचे शुभ कार्य आपल्या घरामध्ये करू नये आणि आपल्या घरामध्ये कुठल्याही गाडी किंवा घर खरेदीची बोलणी किंवा व्यवहार आपल्या घरामध्ये करू नये. कारण बघा, हा पितृपक्षाचा काळ हा अशुभ मानला जातो आणि त्याचबरोबर या काळामध्ये कुठलेही शुभ कार्य केले जात नाही आणि त्याचबरोबर या काळामध्ये कुठल्याही महत्त्वाची कामेसुद्धा करू नयेत. आपली घरबांधणी असेल किंवा आपल्या घराचे व्यवहार असतील किंवा जर तुम्हाला एखादी नवी वस्तू घ्यायची आहे किंवा नवीन कपडे खरेदी करायचे आहेत, अशा प्रकारच्या कोणत्याही वस्तूसुद्धा आपण या काळामध्ये खरेदी करू नयेत. त्याचबरोबर बघा, या पितृपक्षामध्ये आपल्या घरातील मुलांचे लग्नसुद्धा या पितृपक्षामध्ये जमू नये किंवा मुलांच्या लग्नाचे सुद्धा विचार आपण या पितृपक्षात करू नये. कारण बघा, जर या पितृपक्षामध्ये जर आपण मुलांचे लग्न केले किंवा जर लग्न जमवले तर हे अशुभ मानले जाते. म्हणूनच पितृपक्षामध्ये चुकूनही या गोष्टी करू नयेत. तर बघा, जर पितृपक्षामध्ये जर आपण शुभकार्य केले किंवा नवीन खरेदी वस्तू केल्या किंवा जर पितृपक्षामध्ये जर आपण काही नियम नाही पाळले तर पितृ आपल्यावर हे नाराज होत असतात आणि त्यांच्या नाराजीने आपल्याला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. जर पितृ आपल्यावर नाराज होत असतील तर आपले कुठलेही काम हे मार्गी लागत नाही किंवा त्या मार्गामध्ये अनेक अडथळे निर्माण होतात. तर बघा, या पितृपक्षामध्ये पितृ हे पृथ्वीवर वास करत असतात आणि त्याचबरोबर आपण त्यांची सेवा करावी आणि त्यांना स्मरण करावे आणि त्याचबरोबर पितरांची सेवा करून त्यांच्या नावाने दान धर्म करावे. अशा गोष्टी आपण या पितृपक्षामध्ये अवश्य कराव्यात. तर बघा, या पितृपक्षामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे चुकूनही या गोष्टी करू नयेत आणि त्याचबरोबर पितृपक्षामध्ये आपण पितरांच्या नावाने दान धर्म करावा. त्याचबरोबर एखाद्या मंदिरामध्ये किंवा गरीब व्यक्तींना आपण जेवण दान करावे. अशा प्रकारच्या आपण या वस्तूसुद्धा करू शकता. त्याचबरोबर बघा, या पितृपक्षामध्ये आपण न चुकता पितरांचे स्मरण करावे, त्यांच्यासाठी आपण सेवा कराव्यात. आणि त्याचबरोबर बघा, या पितृपक्षामध्ये जर तुम्ही दररोज न चुकता पिंपळ वृक्षाची सेवा केली तर पितृ हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्यावर कृपाशीर्वाद देखील देतात.
तर बघा, अशा प्रकारे आपण या पितृपक्षामध्ये पितरांच्या सेवा करायच्या आहेत आणि आपण आपल्या घरामध्ये सुद्धा काही नियम पाळायचे आहेत. तर ते कोणते नियम आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये तर पाहिलेच आहे. तर बघा, या पितृपक्षामध्ये आपण काही नियम पाळायचे आहेत आणि जर पितृ आपल्यावर नाराज असतील किंवा जर आपण काही नियम नाही पाळले तर पितृ आपल्यावर नाराज होतात आणि जीवनामध्ये आपल्याला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. तर बघा, अशा प्रकारे आपण या पितृपक्षामध्ये कोणते नियम पाळायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.